भावांनो, यात पाहून या बघ कशी फेकली बघा, हाऱ्याला लात फेकली गावशानी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Gavwala nilya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बेंदूर आहे, तर सगळ्यांना बेंदूरच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या वीराला आणि गावशाला चाललं आहे धुवाला ताल्यावरती घेऊन. तसंच हर्षल बोलतो पवनी टाकू त्यांना थोडीशी आणि नंतर घेऊन येऊ घरी. असं वीरा बघा कसं पाठीमागून येतोय. ये वीरा, ये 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 ये. तर हर्षल पुढं चाललाय गावशाला घेऊन आणि पाऊस पण खूप पडतोय, तरी पण बोललो याला जरासा धुवावा. खूप मागला आहे बघा. त्या दिवशी धुला, त्या दिवशीच ब्लॉक टाकलाय धुतानाचा आणि आता पण बघा किती मागलाय. आणि आता चाललाय. अरे हे बघा, कासरा दिलाय सोडून, चालला गावशाच्या मागं गवसत. तर चला मित्रांनो, जाऊ तळ्यावरती घेऊन मस्त की. मी पण त्या मागं पळतो, नाही तर जाईल कुठेतरी चारायला लगेच. हां, पण पायात कासरा अडकलाय. मित्रांनो, तळ्यावरती गेलो येतो. मित्रांनो, आपण आलो तळ्यावरती. हा बघा तळा आणि पावसाने खूप हे केलेलं आहे, त्याच्यामुळे पावसाचं पाणी कॅमेऱ्यावरती पडलं आहे. मित्रांनो, आता गौशाला घेतलाय धुवाला आणि वीरा बघा तसंच थांबला, त्याला कासरा पण नाही घातलेला आणि त्यांना पवनी टाकून झाली, पण तेव्हा पाऊस पडत होता, व्हिडिओ काय आपल्याला घेता आली नाही. तर गौशाला मस्त की हर्षल पुरुषने धुतोय. थोडासा पाऊस पडल्यामुळं थोडासा कॅमेरा ब्लर होते, पाणी गेलं त्या पाणी पडलं त्याच्यावरती. आता आपल्याकडे सुका पडका नाही.
लात बीत ना.
भावांनो, यात पाहून या बघ कशी फेकली बघा, हाऱ्याला लात फेकली गावशानी. लागली का रे? जोरात लागली का?
हम्म.
हो ना, हे गावशी एवढा बेकार आहे ना, तुम्हाला काय सांगू. अशी लात फेकली ना हर्षाच्या पायावरती.
आई जावडा का आमच्यात काढतो ना.
हे बघा, हर्षाने टाकलं, हर्षाला लात लागली, हर्षाला पका राग आला, आता त्याला नेला आतमध्ये.
लाग.
चल वीरा चल. हे बघा, त्याला काही टेन्शनच नाही, त्याचा डायरेक्ट जातो बाई तसा डायरेक्ट आतमध्ये. हे बघ, मी तर त्याला डायरेक्ट घेऊन गेलो, तर 15 ते 20 मिनटं सोडलाच नाही. सर रे, चल तू चल रे. आता वीरा जातच नाही आमचा आतमध्ये, घाबरतोय.
लागेल ना.
अरे बसतो का त्याच्यावरती?
हा.
बसतो का?
काही झुमटा असेल ना बस.
मित्रांनो, आता दमलाय, आले बाहेर, शेट आलेल बाहेर, लाती शेट लागली फेकत. हवे अरे बाबा, मला भीतीच वाटते त्याची डायरेक्ट. ते बेकार काम आहे त्याचा. मित्रांनो, त्याच्या बघा एवढी लात मारून पण त्याला धुतोय. मागं आला का अशी लात फेकतो का त्याचा डायरेक्ट फ्रॅक्चरच झाला पाहिजे. एवढा बेकार आहे ना, काय सांगून फायदा नाही. गावठी भाई पण एवढा बेकार आहे ना, पलाला पण ऐकत नाही आणि मारायला पण ऐकत नाही. समोरच्याला उभा थांबूनच देत नाही, डायरेक्ट डायरेक्ट होस टाकतो समोरच्याच्या. आता हर्षलचे कसे ओलं झाले म्हणून तरी पण लात मारता त्यांनी सोडलं नाही. शेवटी त्यांनी मारलीच लात. त्याला सांगतोय पण मी मागा येऊ नको, लात मारेल. शेवटी वल पडली एक पायावरती. दुसरा कोण असता घरी टाकून गेला असता बैलाला इथंच पोहते, जाऊ दे बोलला असता तिकडं, चाललो घरी मी. पण भाई प्रेम प्रेम बैलावरचं प्रेम आहे रे ते, म्हणून तर आपण जाऊ शकत नाही. त्याला एवढा जीव लावते तरी पण तो मारतोय. काय ऐकलं बैल तर बैलाला पण आपलं मालकाला पण मारतात. तशीच याची पण तार आहे. हे बघा कसं फिगर बाई नात करते का, यावंच लागतंय. हा हॉटेल 77 77 हॉटेल भाग्यश्री. चला आजचा 15चा बेत आहे, पाऊस पडतोय तर त्याला बांधून येतोय. आता याला घ्यायची बाई वाघाला. वीरा पण काय आतमध्ये जात नाही. हे बघा हर्ष कसं ढकलतो त्याला. हे बघा गेला शेवटी, गेला गेला.
आईची गाड.
ए अरे वा वा, हे बघा कसा उड्या मारते.
अरे बाबा पाऊस आगे होता, मार उड्या, मार मार, चालव पाय.
ताण वाढतंय, ताण वाढतंय. काय करते रे हा?
चला आता. झोप मासा.
आज काय बेत नाही जाता वाटतं, एकदा आलाय जाऊन दुसऱ्यांदा जायचा बेतच नाही वाटतं.
निघला बरोबर.
हर्षल तरी पण प्रयत्न चालू आहेत. आता आला इकडं, नाही नाही बेत, नाही बेत, नाही बेत. जाऊ दे, आणचल इकडे धुवू त्याला. आपला गौशा आणि वीराला धुवून झालेला आहे. तर आता चालवलं त्यांना घरी. आणि घरी गेलं जरासा पुसतो आणि परत इथली थोडीशी बघा चार भरपूर आहे, ही चार कापून नेतो मस्तपैकी. म्हणजे कसा दिवसभर टेन्शन नको चाराचा पण, नाही तर मग भाई आजारी पडेल भाई आमचा. पावसात राहिलं तर चाराला सोडायला काय ते. पळाला आईच्या गावात कुठून निघाला भाई. हे बघा कुठून नेला बघ.
गौशाच्या मागं लगेच पळत सुटतो. मग काय झालं का मी त्याला?